जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवतर या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या अंतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना या शासनाच्या उपक्रमांतर्गत या शाळेमध्ये पाककृती स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेमध्ये त्रेचाळीस महिलांनी भाग घेतला होता. त्यावेळी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स तसेच सरपंच प्रिया साबळे, माजी सरपंच रुपाली साबळे, हेमलता साबळे, उपसरपंच दत्तात्रय साबळे तसेच सर्व शिक्षिका उपस्थित होत्या.
त्याच अनुषंगानं या ठिकाणी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत शाळेमध्ये पाककृती स्पर्धांचं आयोजन.
त्यानंतर माजी सरपंच आदरणीय स्वरूपालीताई साबळे मॅडम आणि तसेच माजी सरपंच आदरणीय तसेच आपले शाळा सम शाळा या ठिकाणी आदरणीय काका प्रतिमेचे पूजन करत आहेत. शब्दसुमनाने झालेलंच आहे. आता पुष्पगुच्छाने स्वागत करतायत आदरणीय आपल्या शाळेच्या.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवतर येथे पोषण पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत पाककला स्पर्धा आयोजित केल्या आहेत. तरी जवळपास शिवतर गावातील चाळीस ते पन्नास महिलांनी सहभाग घेतलेला आहे. आरळे बीटमधली शिवतर ही शाळा सर्वात जास्त पटसंख्या असणारी शाळा आहे. तर या शाळेमध्ये या पाककलेसारखेच विविध नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम घेतले जातात आणि स लोकांचा सहभागसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असतो. तर यासाठी सर्वांना शुभेच्छा.
आज शिवतर या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा शिवतर या ठिकाणी परत परत परिषद शिवतर अ, या ठिकाणी आज जी पाककला स्पर्धा आयोजित केली आहे त्यासाठी अ, या शाळेत अ, बरेच पालकांनी म्हणजे त्रेचाळीस पालकांनी जो सहभाग घेतला आहे. प्रत्येक वर्षी हा अ, आहा, म्हणजे प्रत्येक वर्षी या या बीटामध्ये अ, हा पाककला स्पर्धा घेतल्या जातात आणि अ, दरवर्षी त्याप्रमाणे त्यांना काही बक्षीस दिली जात नाहीत, परंतु यावर्षी माजी कृषी सभापती किरण साबळे पाटील यांनी यावर्षी बक्षीस ठेवलं आहे. तर अ, सगळ्या महिलांचं मी अ, सगळ्या महिलांना मी शुभेच्छा देते. आणि.
आज या ठिकाणी शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना या शासनाच्या उपक्रमांतर्गत पाककृती स्पर्धांचं आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवथर, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. प्रत्येक कार्यक्रमासाठी शाळेतील ग्रामस्थ, शाळेतील पालक, गावातील ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य या सर्वांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला लाभतं. या ठिकाणी सुद्धा प्रत्येक पालकांनी सर्व निकषांचं पालन करून विविध पदार्थ बनवून आलेले आहेत. भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.